चला सकाळ सकाळी मस्त आता मूर्त्याच्या खाली कपडा टाकून झालेला आहे. आज म्हणजे भरपूर दिवसापासून त्याचा कपडा काढला होता मूर्ती खालचा धुण्यासाठी, पण टाकणं काही झालंच नाही आम्हाला, त्याच्यामुळं आज टाकतोय. आज सहा डिसेंबर पण आहे. आणि इथं दादूची चालू आहे माझ्या तयारी. दादू हाय कर.
हॅलो.
<laughs> बोका. आणि इथं साहेबांचं चालू आहे मूर्त्या साफसफाई करणं. मी फक्त कपडा टाकले आणि तिथलं थोडंसं साफसफाई केली. ही बाबासाहेबाची फ्रेम पण राहिलेली आहे साफ करण्याची. आणि इथं चालू आहे आमच्या साहेबाचं, बाबासाहेबाचा बड्डे करतोय. लेकरूच लेकरू, लेकराला काय कळतं आता, है की नाही ग मग धम्मा?
हे बघ ते तुला.
हा काय करतो तू?
हे बघ ते मी बाबा किती करतोय.
हा हो बाबाचा हॅपी बर्थडे करतो.
मम्मा, मी लावू.
पण घेतली पुसून, म्हणजे माझं काम हलकं केलं साहेबांनी पूर्ण. चला आता मूर्ती तर सेट झालेली. आता बघा मित्रांनो, लाईट लावल्यानंतर कसं चमकतात मूर्त्या, भारी छान दिसतात एकदम. हे कपडा किती जमा झाला हो. हां शाबाश. हे बघा लाईट लागलेली आहे, कपडा भरपूर जमा झाला तिथं तो.
अरे हॅलो मम्मा, हरवलं.
तर आता आई काय करतायत तुम्हाला दाखवते. आईचा चालू आहे स्वयंपाक. आमच्या आई म्हणतात ज्वारीच्या भाकरी माझ्या दाखवायच्या नाही. बोला आई काय तर,
काय बोलू तुला? माझी भाकरी नाही दाखवायची म्हणून.
मला नका बोलू, या यूट्यूबवर यूट्यूबमध्ये आपल्या फॅमिलीला बोला.
हम्म. तुमच्या फॅमिलीला
हां
मम्मा, हरवलं झाकण. मी तिथे ठेवलं होतं.
बरं केला हरवला. तर बघितलं का मंडळी, आईने किती छान छान भाकरी केल्या ज्वारीच्या. आणि आणि इथं डाळ केलेली आहे. डाळ नाही, कशाची भाजी आहे?
बिनसच्या शेंगा आहेत.
बिनसच्या शेंगा आणि बटाटे.
बाळासाठी बटाटे टाकले खायसाठी.
हां तर असं काही झालेलं आहे स्वयंपाक. आता चपात्या बाकी आहेत, चपात्या आता मी करते, कारण आईला पण उशीर.
सगळा स्वयंपाक झालेला आहे, आता जेवायलाच बसायचं बस.
<laughs> सकाळ सकाळी जेवायला या मंडळी आमच्या घरी.
हो.
केला होता का तुम्ही विहारात फोन?
नाही, ते चार्जिंगच नाही.
करून बघा ना, विहारात जायचंय ना.
कर ना मग, तू कर ना.
नाही नाही तुम्ही करा फोन, मी आवरून माझं जाते.
हा.
झालं का दादूचं आवरून? आ
पावडर.
पावडर पावडर बिवडर लावून चाललाय शाळेत.
मी रोजच पावडर लावते.
बरं. हा काय आई? आले आले आहे, साडेआठच वाजल्या. तुमच्या आंघोळ होईपर्यंत करते चार पाच चपात्या पटकन.
पावडर तर दिसायला गेलं.
बघा दादू आमचा मेकअप कसा करतो. झाला आमच्या साहेबांचा आता आवरून. आज कोणता डे आहे बरं सांग बरं?
आज
हां,
सॅटरडे.
सॅटरडेला कोणता युनिफॉर्म असतो?
येलो.
Yellow, good. तर हे वरती सगळं असं ठेवलेलं आहे आणि इथं चालू आहे आमचं पप्पाला हेल्प करायला आहे गोड अशी.
पप्पा, हे कोणाचा फोटो आहे?
<laughs>
हे दे पप्पा.
ते आत्तू आहे तुझी छोटी आत्तू. काय नाही झाला बाबाचा हॅपी बर्थडे करून? साधू साधू केला? कसं केला
साधू.
कसं केला साधू साधू? तसं पळून केला का बोक्या? हा जय भीम कर सगळ्यांना इकडे. जय भीम कर ना पिलू. जय भीम कसं करते? कर बरं. नीट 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 कर दादाला. जय भीम.
मम्मा माझी बॉटल.
तर झालं सगळं सेट करून झालं आमच्या साहेबाचं. आता चला इथंच व्हिडिओ पण संपवते, कारण मला पण चपात्या वगैरे बनवायच्या आहेत.
बॉटल.
स्कूलचा टाईम होत आहे, तर म्हणलं अगोदर टिफिन बनवते. चला बाय बाय मंडळी. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलवर नवीन असाल तर.
बॉटल बॉटल कुठे आहे?
जय भीम सर्वांना परत एकदा.
ए तोंड धुवायचं का रे?
मम्मी बॉटल.
बॉटल ते तिकडे बघ ना तुझ्या तुझ्या बास्केटमध्ये. बास्केट बघ कुठे आहे. पप्पा बसलेले आहेत समोर.
मम्मी हे दे मला, हे दे, हे दे मला,
काय ते मी नाही देणार तुला, ते पप्पा ठेवतात तिकडं मूर्तीच्या पाठीमागं लपवून, नाही तर इथं समोर ठेवतात.
दे ना. मला तर टिफिन बी ठेवला नाही.
धुते ना मी, पप्पाचा धुते, तुझा धुते, घासून ठेवते. थांब दोनच मिनटं.
हे दे मला, मला हे दे ना.
हे काय मधीच असं येते की तुमच्या फोनमध्ये सगळं हे असं का बरं येतं तुमच्या फोनमध्ये? अवतार दिसतोय आणि आमच्या आईला दोन शब्द बोलायचे आहेत, मला ऐकून घ्या मंडळी. हा बोला आई.
साडेशंभर आहे आज, साडे शंभर आहे आज.
हा साडे शंभर आहे.
खूप दुःखद घटना झालेली आहे आमच्या जिंदगीतली. आमचे बाबा गेलेले आहेत. मला त्यासाठी आवडत नाही काय बोलाव.
जाऊ दे, रडू नका. आमच्यासाठी म्हणजे ना मंडळी काळा दिवस आहे हा, त्याच्यासाठी ना म्हणजे खूप दुःखाचा दिवस आहे आमच्यासाठी. तर आज आहे सहा डिसेंबर.
आमच्या
आमच्या आईला ना खरं तर दोन शब्द तुमच्यासोबत बोलायचे होते, पण त्यांना ना म्हणजे बोलता नाही येते, रडू नाही आवरत आहे त्यांना. तर चला
मी दोन शब्द बोलते. अरे सागरा शांत हो जरा अरे सागर, शांत हो जरा, माझा माझा भीम इथे निजला, शांत हो जरा अरे सागर, अरे सागर, शांत हो जरा, भीम माझा इथे निजला, शांत हो जरा.
तर चला मंडळी, इथंच ब्लॉग्स एंड करते, कारण आमच्या आईनं बोललेलं आहे दोन शब्द, छान बोलले आईनं, कारण दुःख भरपूर आहे आम्हाला या दिवशीचं, कारण आमच्यासाठी ना भरपूर म्हणजे भरपूर काळा दिवस आहे हा. कितीही म्हणजे वर्षभरामध्ये भरपूर अशा आनंदाचे दिवस आहेत, पण ह्या दिवसापेक्षा ना म्हणजे वाईट दिवस कोणताच नाही आमच्यासाठी.
व मा व
चला, जय भीम परत एकदा सर्वांना.
काय काय बोल. सा सा साडे शंभरला आम्ही पुढच्या वर्षी जाणार आहे मुंबईला, हं?
तू काय बोलतो? मुंबईला.
खरं
चैत्यभूमीला, हं?
हो खरंच,
म्हण
या का पुढच्या?
पुढच्या पुढच्या वर्षी.
अरे बाप.
हं.